बॉलिवूडचे ही-मॅन अशी ओळख असलेले ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झालं. चोवीस नोव्हेंबर रोजी धर्मेंद्र यांनी जगाचा निरोप घेतला. धर्मेंद्र यांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांची पत्नी आणि अभिनेत्री खासदार hema malini यांनी खास पोस्ट लिहिली आहे. काय आहे ही पोस्ट, पाहूया. धरमजी, ते माझ्यासाठी खूप काही होते. प्रेमळ पती, आमच्या दोन्ही मुली ईशा आणि अहाना यांचे मायाळू वडील, माझे मित्र, तत्वज्ञानी, मार्गदर्शक, कवी आणि कोणत्याही गरजेला नेहमी सोबत असणारे. खरं तर ते माझ्यासाठी सर्व काही होते आणि नेहमीच राहतील. चांगल्या आणि वाईट काळातही ते माझ्या सोबत होते. त्यांच्या सहज, साध्या, मैत्रीपूर्ण वागण्यानं ते नेहमी सर्वांमध्ये प्रेमानं आणि आपुलकीनं मिसळायचे. त्यामुळं आमच्या घरात ते सगळ्यांनाच प्रिय होते. एक सार्वजनिक व्यक्तिमत्व म्हणूनही ते अतुलनीय होते. इतके लोकप्रिय असतानाही त्यांच्या प्रतिभेनं, नम्रतेनं ते सगळ्यांमध्ये अद्वितीय ठरले. चित्रपट जगतात त्यांनी मिळवलेले यश आणि प्रसिद्धी आता कायम राहणार आहे. त्यांच्या जाण्यानं माझी झालेली वैयक्तिक हानी शब्दात सांगू शकत नाही. त्यांच्या जाण्यानं माझ्या आयुष्यात निर्माण झालेली पोकळी आता कधीही आणि कशानंही भरून निघणार नाही. आमच्या दोघांचा वर्षानुवर्षांचा एकत्रित सहवास, एकत्र सोबत घालवलेले क्षण याच्या असंख्य आठवणी आता माझ्यासोबत कायम आहेत. अशी पोस्ट लिहित hema malini यांनी त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्यांच्या या पोस्टवर चाहत्यांनीही अभिनेते धर्मेंद्र यांच्याबाबत प्रेम व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे.